90 लाखांचा फ्लॅट फक्त 28 लाखात. हो, ऐकायला थोडं खोटं वाटते ना, पण हे खरं आहे आणि तो फ्लॅट मिळणार आहे पुण्यातल्या वाकड भागात. तर नमस्कार मंडळी, आज आपण एक भन्नाट संधीबद्दल माहिती घेणार आहोत. पुणे विभागाच्या म्हाडा लॉटरीमध्ये जाहीर झालेल्या फ्लॅट्समध्ये तुम्हाला प्रीमियम घर अवघ्या 28 लाखांमध्ये मिळणार आहे. आणि नेमका हा प्रोजेक्ट कुठं आहे तेही आपण पाहूया. हा प्रोजेक्ट आहे यशविन अर्बो सेंट्रो या नावाने हा प्रोजेक्ट आहे, जो भूमकर चौकात आहे, म्हणजे वाकडला हायवे टच हा प्रोजेक्ट आहे. इंदिरा गांधी कॉलेजच्या जवळ वाकड येथे हे काम चालू आहे सध्या. या स्कीममध्ये 2 BHK आणि 3 BHK असे प्रीमियम फ्लॅट्स आहेत. त्यापैकी 28 सदनिका खास म्हाडासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. सध्या ही स्कीम अंडर कन्स्ट्रक्शन असून, म्हणजेच काम सुरू असून, तुम्हाला लवकरच तुमच्या स्वप्नातील घर, तेही प्रीमियम लोकेशनमध्ये आणि फक्त 28 लाखात मिळणार आहे. तर याचं आपण लोकेशन इथे बघू शकता. हे आहे विलास जावळकर ग्रुपचे यशविन अर्बो सेंट्रो. तर हे सध्या असे या प्रकारे कन्स्ट्रक्शन इथे चालू आहे आणि तुम्ही इथे बघू शकता, हा पुणे मुंबई हायवे आहे. या हायवेला टच प्रोजेक्ट असणार आहे, त्यामुळे लोकेशनही अगदी प्रीमियम आहे. आणि इथे जे तुम्हाला म्हाडा करून घर अवेलेबल करण्यात आलेलं आहे, त्याचा कार्पेट एरिया 500 ते 600 स्क्वेअर फूट असणार आहे आणि त्याची किंमत 28,42,800 ते 28,74,400 इतकी असणार आहे. या लोकेशनला जर तुम्ही फ्लॅट घ्यायला गेला तर कमीत कमी 80 ते 90 लाखापर्यंत इथे फ्लॅट जातो आणि तोच फ्लॅट तुम्हाला फक्त 28 लाखात मिळणार आहे. आणि ही संधी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे म्हाडा. म्हणजेच या अंतर्गत 2 BHKची सदनिका, एकूण 28 सदनिका उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. जर तुम्हाला पुण्यात घर घेण्याचं स्वप्न असेल तर ही संधी नक्कीच चुकवू नका आणि अशाच अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.